Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राळेगाव येथे दिंदोडा बॅरज प्रकल्पग्रस्तांचा नामदार डॉक्टर अशोक उईके पालकमंत्री चंद्रपूर यांचे कार्यालयावर धडक मोर्चा. राळेगाव दिंदोडा येथे दिनांक चौदा आठ पंचवीस रोजी दुपारी प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचे बारा वाजता कापसी वडकी चौक पेट्रोल पंप जवळून दिंदोडा बॅरज प्रकल्पग्रस्ताच्या वतीने नामदार डॉक्टर अशोक उईके आदिवासी विकास मंत्री तथा पालकमंत्री चंद्रपूर जिल्हा यांच्या राळेगाव येथील कार्यालयावर धाक मोर्चा काढण्यात आला. विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ नागपूर यांचे मार्फत दिंदोडा प्रकल्पातग्रस्त अधिग्रहित जमिनीचा योग्य मोबदला मिळावा याकरिता दोनशे चाळीस कोटी रुपयांचा प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. तो मंजूर करण्यात यावा. त्यानंतर तुम्ही चुला जलाव आंदोलन दरम्यान दोनशे चाळीस कोटी रुपयांचा प्रस्ताव मंजूर करण्यात येईल असे आश्वासन देऊन अठरा दिवस सातत्याने सुरू असलेले आंदोलन मागे घेण्यात यावे असे आश्वासन दिंदोडा धरणस्थळी देऊन अठरा दिवस सातत्याने सुरू असलेले आंदोलन मागे घ्यावे असे म्हणाले होते. मला खुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी पाठविले आहे. मी चंद्रपूर जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून मी या ठिकाणी सर्व प्रशासन घेऊन आलेला आहे. मी त्यांच्या समक्ष आपणास आश्वासन देतो की दोनशे चाळीस कोटी रुपयाचे पॅकेज मंजूर करून देतो. आपण आपले आंदोलन मागे घ्यावे. आपल्या आश्वासनामुळे दिंदोडा बॅरज प्रकल्पग्रस्तांनी आंदोलन मागे घेतले. आजतागायत आपल्याकडून न्यायाच्या प्रतीक्षेत प्रकल्पग्रस्त आहेत. त्यामुळे आपण आंदोलनस्थळी येऊन प्रकल्पग्रस्तांना द्यावयाच्या दोनशे चाळीस कोटी रुपयांचा प्रस्ताव मंजुरीचे पत्र द्यावे. आम्ही आपल्या मतदारसंघातील मतदार आहोत तथा दिंदोडा बॅरज प्रकल्प असलेल्या चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री पण आपण आहात, धरणग्रस्तांचे पालकही आपण आहात. त्यामुळे पाल्याच्या मागण्या मान्य करणे हे आपले नैतिक कर्तव्य आहे. त्यामुळे इतके दिवस ताटकळत उभे ठेवू नये असे दिंदोडा बॅरेज प्रकल्पग्रस्त वाटत आहे. याकरिता आपणास कर्तव्याची जाणीव करून देण्याकरिता नारे निर्देशने करीत आंदोलन करण्यात आले आहे. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे सह राळेगाव तालुका प्रतिनिधी प्रवीण पन्नासे.
काय म्हणते? दिंदोडा प्रकल्पग्रस्तांचा, दिंदोडा प्रकल्पग्रस्तांचा, दिंदोडा प्रकल्पग्रस्तांचा, दिंदोडा प्रकल्पग्रस्तांचा, दिंदोडा प्रकल्प
करत आहेत. नेमकं या ठिकाणी आंदोलन करण्याची आपल्याला वेळ का आली?
दिंदोडा प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती दोन हजार सतरा पासून वर्धा नदीच्या खोऱ्यामध्ये आणि वना नदीच्या खोऱ्यामध्ये संघर्षरत आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की जो काही आमचं भूसंपादनाचा मोबदला मिळाला तो अत्यंत अल्प होता आणि जुन्या कायद्यानुसार होता. ब्रिटिशांनी जो कायदा केला त्या कायद्यानुसार आम्हाला मिळालेला आहे. परंतु तुम्ही धरणाचं काम दोन हजार सतराला सुरू करता आणि दोन हजार तेराला नवीन कायदा भारतामध्ये आला. त्या कायद्यानुसार आमच्या जमिनीचे भूसंपादनाचे पैसे मिळाले पाहिजे यासाठी संघर्षरत आहे. आणि त्या दृष्टीनं मागच्या जानेवारी महिन्यामध्ये आम्ही वर्धा नदीवरती धरणा धरणावरती जे दिंडोडा धरण आहे त्या धरणावरती आम्ही चुला जलाओ सत्याग्रह केला. त्या सत्याग्रहामध्ये राळेगाव मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अशोक उईके आणि आता चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, ते सरकारी लवाजमा घेऊन धरणावरती आलेत आणि त्यांनी असं म्हटलं की आठ पंधरा दिवसामध्ये आम्ही तुमचा निकाल पॅकेज देऊन निकाल लावतो. परंतु त्यानंतर जलसंपदा मंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक झाली आणि तो निर्णय त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या खांद्यावरती लटकवत ठेवलेला आहे. परंतु मुख्यमंत्र्यांनी अजूनपर्यंत बैठक घेतली नाही आणि प्र दिंडोरा प्रकल्पग्रस्तांच्या प्रतिनिधींना बोलवलेलं नाही. हा दोनशे चाळीस कोटी रुपयाचा पॅकेज म्हणजे त्या दृष्टीनं या प्रकल्पाच्या दृष्टीनं फार अल्प आहे, कारण की दोनशे चाळीस कोटी रुपयाचा जरी पॅकेज असला जरी आज रेडिरेकनरचे भाव पाहिले तीनही जिल्ह्याचे तर तो साडेपाचशे कोटीच्या वर होऊ शकते. परंतु दोनशे चाळीस कोटीचा प्रस्ताव जो बनवला त्यावरती आम्ही ठाम आहोत आणि त्यातच आम्ही समाधान मानून घेत आहोत आणि म्हणून तो पॅकेज लवकरात लवकर मंजूर व्हावा म्हणून आज चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राळेगावचे आमदार डॉक्टर अशोक उईके यांच्या कार्यालयावरती आम्ही आज मोर्चा काढलेला आहे. आम्ही तिथे पोहोचल्यावरती काय निर्णय आम्ही घेऊ त्यानंतर आम्ही तुम्हाला कळवू. धन्यवाद.
धन्यवाद. या संदर्भात परत एक अभिजित भाऊ मांडेकर आहे. साहेब, राळेगाव तालुका विधानसभा क्षेत्रातले लोकप्रिय आमदार आणि विश्वास विश्वासाला जागणारे आमदार मंत्री म्हणून या ठिकाणी गणल्या जात आहे आमदार उईके साहेबांना. तर मला सांगा, तुम्ही विश्वासी आमदार आहे, विश्वासी मंत्री आहेत, मग तुम्ही म्हणता का आमचा विश्वासघात केला, आम्हाला आश्वासन दिले पण त्यांना पाहिलं नाही, याबाबत आपलं काय म्हणणं आहे? आज दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस रोजी आपण राळेगाव येथे आलो आहोत. या ठिकाणी दिंदोडा बॅरेज प्रकल्पग्रस्त शेतकरी, शेतमजूर, मच्छीमार बांधवांनी या ठिकाणी आता पालकमंत्री, चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राळेगावचे आमदार, आदिवासी मंत्री महाराष्ट्र राज्याचे, त्यांच्या कार्यालयावर त्यांचा धडक मोर्चा आहे. नेमकं धडक मोर्चा काढण्याची वेळ
शेतकऱ्यांना सुद्धा प्रभावित करतो आणि त्यांचे मतदार सुद्धा प्रकल्पग्रस्त आहे आणि तसेच ते पालकमंत्री चंद्रपूर जिल्ह्याचे आहे आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तो प्रकल्प येतो. चंद्रपूर जिल्ह्याच्या चंद्र चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री असताना ते आमच्या चुला जलाव आंदोलनामध्ये सहभागी झाले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की मी आपण चुला जलाव आंदोलन मला मुख्यमंत्र्यांनी पाठवलेलं आहे आणि मी मुख्यमंत्री मंत्र्यांचा प्रतिनिधी म्हणून इथे आलेलो आहे आणि मुख्यमंत्र्यांची तब्येत बरोबर नसल्यामुळे ते येऊ शकले नाही, नाहीतर ते खुद्द ते या चुला जलाव आंदोलनाला भेट देणार होते. परंतु असं काहीही न होता या आठ दिवसात बैठक लावतो असं म्हणाले आणि आठ दिवसात बैठक न लावता आणि त्यावर प्रस्तावावर निर्णय न घेता अशोक उईकेंनी मतदारांना मतदारांच्या तोंडाला पाणी पुसले आहे आणि पालकमंत्री म्हणून चंद्रपूर जिल्ह्यातील नागरिकांना सुद्धा एक धोका धोका दिल्यासारखं केलेला आहे आणि सर्व प्रकल्पग्रस्त त्यांच्या प्रती एक तीव्र भावना व्यक्त करत आहे. म्हणून आज आम्ही पालकमंत्री महोदय तसेच चंद राळेगाव मतदारसंघाचे आमदार यांच्या कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे आणि हा मोर्चा आम्ही सातत्याने काढत राहू आणि त्यांनी आमची एकच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या प्रस्तावाबद्दल निर्णय घ्यावा. दिंदोडा प्रकल्पग्रस्तांचा दिंदोडा प्रकल्पग्रस्तांना दोनशे चाळीस कोटीचे पॅकेज मिळालेच पाहिजे. दिंदोडा प्रकल्पग्रस्तांना दोनशे चाळीस कोटीचे पॅकेज मिळालेच पाहिजे. दिंदोडा प्रकल्पग्रस्तांना दोनशे चाळीस कोटीचे पॅकेज मिळालेच पाहिजे. दिंदोडा प्रकल्पग्रस्तांना दोनशे चाळीस कोटीचे पॅकेज मिळालेच पाहिजे.
विधानसभा राळेगाव आमदार यांच्या कार्यालयावर आज आम्ही धडक मोर्चा काढत आहोत. जोपर्यंत आमचा दोनशे चाळीस कोटीचा प्रस्ताव मंजूर होणार नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. माननीय अशोकजी उईके आत्ताच एक दहा मिनिटं पहिले इथून निघून गेले तरी आमच्या.